नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर देशमुखांच्या घरी काव्याचा जीव आता घुसमटायला लागलेला असतो. एक ना एक दिवस तिच्यासाठी खूप जास्त होत असतो. आईची तब्येत सुद्धा अजून पूर्णपणे ठीक नसते, त्यामुळे तिला तग धरणं असतं आणि अशा या परिस्थितीमध्ये देशमुखांच्या घरातला एक एक दिवस ती मोजून काढत असते. तिला लवकरात लवकर पार्थ आणि नंदिनीला जीवावरच्या प्रेमाचं सगळं सत्य सांगायचं असतं आणि त्यासाठी ती फक्त आईच्या तब्येतीची वाट बघत असते. एकदा की आई ठीक झाली तर मी माझ्या आणि जीवाच्या प्रेमाचं सत्य सगळ्यांना सांगेल असं काव्याने ठरवलेलं असतं. परंतु काव्या म्हणते, काव्या विचार करते की जर मला हे सगळं सत्य सगळ्यांना सांगायचं असेल तर त्याच्या आधी मला एक महत्त्वाची भूमिका बजावावी लागेल, ती म्हणजे मला जीवाला कन्व्हिन्स करावं लागेल, कारण मला जीवाशी लग्न करायचं आहे. जीवा सध्या माझ्यावर रागावलेला आहे, माझ्यावर नाराज आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मी जर त्याला कन्व्हिन्स नाही केलं, मी जर त्याला सांगितलं नाही की नंदिनी ताईला डिवोर्स दे आणि आपल्या प्रेमाचा आपण खुलासा करू, आणि या परिस्थितीत जर तो माझ्यासोबत नसेल तर माझ्यासोबत दुसरं कोणीही उभं राहणार नाही आणि मग आहे ती परिस्थिती मला सांभाळावी लागेल आणि ॲक्सेप्ट करावी लागेल. कारण घरातले तेव्हा सगळेजण हाच प्रेशर आणतील. जर जीवाला माझा निर्णय मान्य नसेल तर घरातले म्हणतील की आता तुला पार्थसोबत संसार करावा लागेल, नाहीतर एक होऊ शकतं की मी डायरेक्टली माझ्या माहेरी निघून जाईल, मी माझ्या घरी निघून जाईन आणि मग मात्र मला जीवा कधीही भेटणार नाही. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जीवाला डिवोर्ससाठी कन्व्हिन्स करणं हा काव्याचा सगळ्यात मोठा टास्क असतो. तर जीवा आता साईटवर गेलेला असतो, तर त्याच्या साईटवर असतो, पार्थही तिथेच असतो. तर काव्या आता ठरवते की घरात तर मला जीवाला काही बोलता येत नाही, एकट्यात आम्हाला कुठल्याही प्रकारचा वेळ मिळत नाही, तर मी एक काम करते, जीवाच्या साईटवर जाते आणि जीवाला डायरेक्टली साईटवर जाऊन भेटते आणि तिथेच त्याला विचारते, तिथेच त्याला सांगते जे काही माझ्या मनात आहे ते. काव्याने ठरवलेलं असतं. ठरवल्याप्रमाणे काव्या आता साईटवर जाते. तिथे साईटवर जीवा काम करत असतो आणि पार्थ तिथे नसतो. तर काव्याला असं वाटतं की चला पार्थ इथे नाहीये, जीवासोबत बोलण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे, म्हणून आता जीवासोबत ती बोलायला येते. जीवा तिला विचारतो की तू इथे काय करतीयस आणि काय संबंध, तू इथे कशाला आलीयस? तेव्हा काव्या म्हणत असते की जीवा प्लीज प्लीज माझ्यावर रागवू नको, अरे मी तुला काय सांगतेय ना त्याचा एकदा विचार कर. जीवा म्हणतो की मला तुझं काही एक ऐकायचं नाहीये, प्लीज तू इथून निघून जा, मला तुझा चेहरा सुद्धा बघायचा नाहीये. काव्या म्हणते की जीवा मला माहिती आहे तू माझ्यावर नाराज आहेस, मला माहिती आहे की मी त्यावेळी जे काही केलं ते तुला पटलेलं नाहीये, पण जीवा प्लीज माझ्यावर विश्वास ठेव की माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता आणि म्हणूनच मला हे सगळं करावं लागलं. परंतु जीवा माझं काय पार्थवर प्रेम नाहीये ना कधी प्रेम होणार आहे मला त्याच्यावरती, मला या लग्नामध्ये घुसमट होतीये माझी, मला ह्या लग्नातून मुक्ती हवी आहे, मला तुझ्यासोबत राहायचंय आणि तुझ्यासोबत मला संसार करायचा आहे, मला देशमुखांची सून म्हणून यायचं होतं, परंतु तुझी बायको म्हणून यायचं होतं. जीवा प्लीज प्लीज मला या सगळ्यातून बाहेर काढ, मला या सगळ्यात नाही राहायचंय. प्लीज आपण या दोघांना सगळं काही सत्य सांगूयात आणि आपण लग्न करूयात. मी तुझ्यासोबत आयुष्यभर खुश राहील आणि मला माहिती आहे की तू सुद्धा माझ्यासोबत आयुष्यभर खुश राहशील. जीवा काव्याला विचारतो की नक्की तुला काय अपेक्षित आहे माझ्याकडनं. त्यावेळी काव्या म्हणते की जीवा, आपल्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे. आपण एक काम करूया, आपण नंदिनी ताईला आणि पार्थ या दोघांनाही सत्य सांगूयात. त्यामुळे काय होईल की त्यामुळे दोघंही आपल्याला समजून घेतील आणि आपल्या दोघांचं लग्नही लावून देतील. तू जर नंदिनी ताईला डिवोर्स दिला आणि मी जर पार्थला डिवोर्स दिला तर आणि तरच ही गोष्ट शक्य आहे. परंतु जीवाला ही गोष्ट मान्य होत नसते. कारण काय असतं की त्याला असं वाटत असतं की या सगळ्या गोष्टींना आता खूप उशीर झालाय आणि काव्याला उशिरा अक्कल आली आहे आणि आता आता ती ह्या सगळ्या गोष्टी बदलवायला सांगतीये, जे की अशक्य त्याला वाटत असतं. त्यामुळे जीवा तिच्या बोलण्यामध्ये अजिबात येत नसतो. काव्या तिला त्याला सांगत असते की जीवा प्लीज माझं ऐक, अरे हा प्रश्न काय दोन तीन दिवसांचा नाही आहे, आयुष्याचा प्रश्न आहे आणि आयुष्यभर आपण स्वतःची कोंडी करून या घरामध्ये राहणार आहोत का? आयुष्यभर आपल्याला दोघांना एकमेकांना फेस करायचंय. आपण अशा परिस्थितीमध्ये असं राहणार आहोत का? जेव्हा तू माझ्यासमोर येईल आणि मी तुझ्यासमोर येईल, आपल्या दोघांनाही त्रास होणारच आहे. तर जाऊ दे ना, जे काही व्हायचंय ते होऊन जाऊ दे. आत्ता आता कुठेतरी लग्न झालंय आणि आता जर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर कोणाला काही जास्त त्रासही होणार नाही, परंतु पुढे जाऊन नातं बदलू शकतं ना. नंदिनी ताईला सुद्धा तुझ्याबद्दल काही फिलिंग्स येऊ शकतात किंवा मग पार्थला माझ्याबद्दल काही वाटू शकतं आणि मग त्यानंतर आपण सगळ्यात मोठा अपराध करू. त्यानंतर मात्र आपल्याला समजून घेणारं कोणीही नसेल आणि मग त्यानंतर आपल्याला सुद्धा यांच्यासोबतच दिवस काढावे लागतील, तेही एकमेकांना बघत. आपल्याला एकमेकांना किती या गोष्टीचा त्रास होईल जेव्हा या गोष्टीचा एकदा विचार कर. पण त्याचवेळी होतं असं की पार्थ तिथे आलेला असतो. पार्थ आता जीवा आणि काव्या या दोघांनाही एकत्र बोलताना बघतो आणि मग त्याला डाऊट येतो. पार्थ विचार करतो की हे दोघं इथे का बोलताय आणि काव्या साईटवर का आली आहे आणि ती जीवाशी का बोलतीये, हा प्रश्न पार्थला पडलेला असतो. पार्थ त्या दोघांकडेही बघत असतो आणि तो काव्याला विचारतो की काव्या तुम्ही इथे काय करताय? आता पार्थला तिथे बघून काव्या आणि जीवा दोघंही खूप घाबरतात. आता काव्या म्हणणार असते त्याला की मी तर जीवाला भेटायला आले होते, परंतु जीवा त्यावेळी पार्थला सांगतो की दादा, काव्या ही तुलाच भेटायला आली होती, ती तुझ्याबद्दलच विचारत होती, परंतु तू इथे नव्हता ना म्हणून ती माझ्याशी बोलत होती. असं म्हटल्यावर पार्थ म्हणतो की अच्छा ठीक आहे काव्या, तुम्ही मला भेटायला का आला होता? आता जीवाने जे काही खोटं सांगितलेलं असतं त्यामुळे काव्याला राग येतो आणि काव्या ही जीवाकडे रागाने बघत असते. पार्थ काव्याला विचारतो की काव्या अहो तुम्ही इथे का आला होतात? तर काव्या म्हणते की काही नाही, मी सहज आले होते, मी जरा माझं इकडे काम होतं, म्हटलं चला तुम्हाला भेटून येऊयात म्हणून मी आले होते. त्यावर पार्थ म्हणतो की ठीक आहे, आता तुम्ही घरी जाणार आहात की तुम्हाला सोडवू मी घरी जायला?
तर काव्या म्हणते की नाही नाही मी जाईल माझी माझी. काव्या आता तिथून निघून गेलेली असते, परंतु पार्थला कुठेतरी थोडासा डाऊट आलेलाच असतो की हे दोघं नक्की काय बोलत होते. आणि ज्या प्रकारे काव्याने सॉरी आणि ज्या प्रकारे काव्याला त्याने बघितलेलं असतं सॉरी त्यावरून पार्थला अंदाज आलेला असतो की हे दोघं नॉर्मल बोलत नव्हते, ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी सिरियस बोलणं चालू होतं, परंतु ते बोलणं पार्थने ऐकलेलं नसतं. आता जीवाला या सगळ्या गोष्टींचं फार टेन्शन आलेलं असतं. जे काही काव्या त्याला बोललेली असते तेही बरोबर असतं, कारण शेवटी काव्या हे त्याचं प्रेम असतं आणि काव्याला तो सोडू शकत नसतो आणि काव्याला विसरूही शकत नसतो. काव्याला विसरणं त्याच्यासाठी अशक्य असतं. जर काव्या दुसरीकडे कुठे राहत असती तर निदान त्याला बरं वाटलं असतं, परंतु आता रोज मात्र काव्या त्याच्या डोळ्यासमोर असणार आहे आणि तेही त्याच्या भावाची बायको म्हणून, यामुळे त्याला त्रास होणार असतो हे त्याला माहीत असतं आणि ज्याला त्याला त्या गोष्टीचा त्रासही होत असतो. की काय करावं, कुठे जावं त्याला काहीच कळत नसतं. या सगळ्यामध्ये त्याला एक गोष्ट समजत असते की जर मी काहीही केलं तरी गोष्टी चुकीच्याच होणार आहे, कारण त्याला वाटतं की काव्या म्हणते त्याप्रमाणे त्याप्रमाणे जर मी नंदिनीला डिवोर्स दिला सुद्धा आणि नंदिनी आणि पार्थ या दोघांनी लग्न केलं तर सगळा प्रश्न सॉल्वही होईल. हे एका दृष्टीने ऐकायला, एका दृष्टीने इमॅजिन करायला खूप छान वाटतंय, परंतु याची दुसरी बाजू खूप भयानक आहे. म्हणजे जर नंदिनीला बघता तर नंदिनी खूप स्वाभिमानी आहे, तिला या गोष्टींचा खूप प्रश्न पडतो. नंदिनीचं एकदा नाही तर तिचं दुसऱ्यांदा लग्न मोडेल आणि मला माहिती आहे नंदिनीचं दुसऱ्यांदा लग्न मोडल्यावर ती पुन्हा पार्थदादाशी लग्न करायला हा म्हणणार नाही, कारण ती खूप स्वाभिमानी आहे. तिला या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहे तिच्यासाठी आणि मला माहिती आहे की ती पार्थशी लग्न करायला तयार होणार नाही जेव्हा मी तिला डिवोर्स देईल तेव्हा. आणि मग काय, मग जर नंदिनीने तिच्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर पार्थसोबत तर ती लग्न करणार नाही, परंतु आपलं दुसरंही लग्न मोडलं आणि आपल्या नवऱ्याचं नातं हे आपल्या बहिणीसोबत होतं आधी हे तिला कळेल तेव्हा या गोष्टींचा ती खूप टेन्शन घेईल आणि ती या टेन्शनमध्येच, त्या स्ट्रेसमध्ये जर तिने जीवाचं काही बरं वाईट केलं तर मात्र सगळंच भलतं होऊन बसेल याची कल्पना जीवाला असते. त्यामुळे जीवा आता जे काही पाऊल टाकायचं ते अगदी ठराविक टाकत असतो, मोजून मापून टाकत असतो, याचे परिणाम काय होतील हे पहिल्यांदा लक्षात घेत असतो. काव्याचंही म्हणणं त्याला पटत असतं की काव्या जे बोलते तेही बरोबर आहे, मला तर काव्यासोबत संसार करायचा होता हे माझंही स्वप्न होतं, काव्या म्हणते त्याप्रमाणे जर सगळं झालंच तर बरंच होईल, परंतु जर नाही झालं तर खूप जास्त भयानक सुद्धा होईल. त्यामुळे जीवाचा जीव घाबरत असतो या गोष्टीसाठी आणि काव्याच्या गोष्टीशी तो पूर्णपणे सहमत होत नसतो. सॉरी, या सगळ्यामध्ये जीवाला असं वाटत असतं की तोच मोठा दोषी आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहे, त्याच्यामुळे नंदिनीचंही जीवन उद्ध्वस्त झालंय आणि त्याच्यामुळे काव्याचं देखील जीवन उस-, उद्ध्वस्त झालंय. काव्याचं जीवन यासाठी उद्ध्वस्त झालंय की काव्यावर त्याचं प्रेम होतं आणि काव्या आता जे काही घरामध्ये आदळआपट करते, तिची जी काही चिडचिड होते जी काही ती रडारड करते या सगळ्या गोष्टींमध्ये मीच कारणीभूत आहे, माझ्यामुळेच सगळं काही होतंय. तिचं माझ्यावर प्रेम आहे ही गोष्ट ती कोणाला सांगू शकत नाही, म्हणून तिचा जीव आज एवढा कासावीस आहे. आणि नंदिनी, नंदिनीला तर एका अर्थी मी फसवतोच आहे, कारण माझं प्रेम काव्य आहे. मी काव्याशिवाय विचार करू शकत नाहीये कोणाचा. आणि नंदिनीला मी बायकोचा दर्जा कधीच देऊ शकणार नाही. दन नंदिनीला बायकोप्रमाणे कधीही वागवू शकणार नाही. आणि यामुळे मी कदाचित कदाचित नंदिनीला फसवतोच आहे आणि नंदिनीला सुद्धा माझ्यामुळे त्रासच होतोय. नंदिनीला सुद्धा माझ्यामुळे त्रासच होतोय. नंदिनी माझ्याबद्दल एवढा चांगला विचार करते, माझ्या सगळ्या गोष्टी अगदी आदराने प्रेमाने करत असते, परंतु मी मात्र नंदिनीला बायकोची वागणूक नाही देऊ शकत. यामुळे जीवाला असं वाटत असतं की मी एकाच वेळी दोन बहिणींचं नुकसान करतोय आणि जीवा त्याच टेन्शनमध्ये असतो. आता रात्रीच्या वेळी तेच टेन्शन त्याच्या डोक्यामध्ये असतं आणि तो प्रचंड दारू प्यायलेला असतो. इतका दारू पितो की त्याला धड चालताही येत नसतं आणि त्याला धड चालताही येत नसतं. गाडीतून तो येत असतो, गाडी वाकडी तिकडी चालवत असतो. त्यामुळे पोलिसांना कळलेलं असतं की ह्या दारू पिलेला आहे. त्यामुळे पोलीस त्याची गाडी थांबवतात. पोलीस आता जीवाला विचारतात की तुम्ही दारू पिऊन गाडी चालवताय. जीवा त्यांना उलट उत्तरं देत असतो आणि म्हणत असतो की मला जाऊ द्यात, मला जाऊ द्यात. परंतु पोलीस आता जीवाला गाडीच्या बाहेर ओढतात, गाडीच्या बाहेर खेचतात आणि जीवाला सांगतात की तुम्ही ड्रिंक केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तुमच्या हातून अपघातसुद्धा घडू शकतो आणि आम्ही तुम्हाला इथून पुढे जाण्याची परवानगी देणार नाही. जीवा म्हणत असतो की जाऊ द्यात मला, परंतु तो पोलीस काय जीवाला जाऊ देत नसतात. मग पोलीस आता जीवाचा फोन काढून घेतात. तर जीवाच्या फोनमध्ये नंदिनीचा नंबर असतो जो रिसेंट डायलमध्ये असतो. त्या नंबरवर आता पोलिसांनी कॉल केलेला असतो. नंदिनी ऑलरेडी जीवाची वाट बघत असते, कारण खूप उशीर झालेला असतो, तरीसुद्धा जीवा अजून आलेला नसतो. त्यामुळे नंदिनीला काळजी वाटायला लागलेली असते, म्हणून नंदिनी त्याची वाटच बघत असते. पोलिसांचा फोन येतो. पोलीस विचारतात की जीवा देशमुख कोण आहेत तुमचे? तर नंदिनी खूप घाबरते. नंदी नंदिनीला वाटतं की एवढा लेट झालाय आणि त्यातल्या त्यात जीवाच्या फोनवरनं दुसरं तिसरं कोणीतरी बोलतंय, याचा अर्थ जीवा सुरक्षित तर आहे ना, त्यांना काही झालं नाही ना? नंदिनी प्रचंड घाबरते. नंदिनी त्यांना सांगते की मी नंदिनी देशमुख आहे, मी जीवा यांची बायको आहे. ही गोष्ट ऐकल्यावर पोलीस सांगतात की जीवा देशमुख यांनी प्रचंड दारू प्यायलेली आहे आणि दारूच्या नशेत ते गाडी चालवत होते, आम्ही त्यांना पुढे जाऊच देऊ शकत नाही. तुम्ही एक काम करा, त्यांचे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनला या. असं म्हटल्यावर नंदिनी घाबरते, कारण जीवा आता पोलीस स्टेशनमध्ये असतो आणि ही गोष्ट जर देशमुखांना कोणाला कळली तर याचे काय परिणाम होऊ शकतात हे नंदिनीला माहीत असतं. उगाचच जीवाची घरामध्ये इज्जत जाईल, जीवाला सगळेजण बोलतील, त्याला नाव ठेवतील आणि त्याच्या दारू पिण्यावरनं त्याला हिनवतील, त्यामुळे आपल्या नवऱ्याची बेइज्जती होईल आणि आपल्याला ते सहन होणार नाही, जीवांचा सगळा अपमान होईल आणि मी ते सहन करू शकणार नाही आणि जीवांना सुद्धा ते अजिबात आवडणार नाही, त्यामुळे मला जीवांना वाचवलं पाहिजे असं नंदिनी ठरवते. म्हणूनच ती देशमुखांना कोणालाही काहीही याबद्दल सांगत नाही की जीवा पोलीस स्टेशनमध्ये आहे.
नंदिनी आता पोलीस स्टेशनमध्ये जाते, जीवाला ती बघते तर जीवा तिथेच बसलेला असतो. इतका दारू प्यायलेला असतो की त्याच्या चेहऱ्यावरनं कळत असतं की तो किती दारू प्यायला येते. मग नंदिनी जीवाला विचारते की जीवा तुम्ही ठीक तर आहात ना? तर जीवा म्हणतो की हो मी ठीक आहे. तर नंदिनी आता इन्स्पेक्टरला बोलते. इन्स्पेक्टरला ती म्हणते की इन्स्पेक्टर साहेब प्लीज त्यांना सोडून द्या ना. तर इन्स्पेक्टर आता नंदिनीला म्हणत असतो की अहो तो तुमचा नवरा आहे, मला मान्य आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे का त्याने किती दारू प्यायली आहे ती? अहो भर रस्त्यामध्ये एवढ्या फास्ट वेगाने तो गाडी चालवत होता, जर कोणाला काही झालं असतं तर त्याला त्याची सुद्धा सूद नाहीये आणि अशा परिस्थितीत तो गाडी चालवत होता, जर कोणाचा अपघात झाला असता तर काय झालं असतं? हे बघा आज आम्ही रात्रभर त्यांना लॉकअपमध्येच ठेवू. हे ऐकल्यावर नंदिनी घाबरते. नंदिनी इन्स्पेक्टरला म्हणत असते की साहेब प्लीज प्लीज असं करू नका, अहो माझा नवरा आहे तो आणि सध्या सध्या आमच्या घरामध्ये खूप वाईट वातावरण सुरू आहे, घ-, घरामध्ये खूप क्लेश, घरामध्ये भांडणं होत आहे, त्या भांडणांचाच यांनी स्ट्रेस घेतला आणि त्यामुळे, त्यामुळे ते, अ, बाहेर पडले होते घराच्या आणि म्हणूनच ते दारू प्यायले असतील. आता नंदिनीने ही एक कहाणी बनवलेली असते, ती फक्त जीवाला वाचवण्यासाठी नंदिनी असं बोललेली असते. इन्स्पेक्टर म्हणतात की अहो पण घरातले वाद घरामध्ये, बाहेर दारू पिणं तुम्हाला योग्य वाटतं का? नंदिनी म्हणते की हो साहेब शंभर टक्के शंभर टक्के तुमचं म्हणणं अगदी खरं आहे, परंतु अहो त्यांच्या डोक्याला इतका ताप आहे की ते अगदी रागामध्ये घराबाहेर पडले होते, घरच्यांसोबत त्यांचे खूपच भांडणं झाले, खूपच वाद झाले, रागारागात ते घराबाहेर पडले आणि रागारागात त्यांनी घेतली असेल दारू, त्यामुळे प्लीज माफ करा, परंतु त्यांनी रागात केलंय हे सगळं, परत त्यांच्याकडनं असं कधीच होणार नाही. आता इन्स्पेक्टरला नंदिनीच्या बोलण्यामुळे प्रभाव पडलेला असतो आणि मग इन्स्पेक्टर म्हणतात की ठीक आहे. इन्स्पेक्टर आता जीवाला सोडण्याचा निर्णय घेतात. मग जीवा आता नंदिनीसोबत घरी आलेला असतो. नंदिनी अगदी जीवाला त्याला खांद्याला खांदा देऊन त्याला घरामध्ये घेऊन येते. नंदिनी सगळ्यात पहिल्यांदा जीवाला आता घरी घेऊन आलेली असते. जीवाची अवस्था खूपच बिकट असते. काव्या त्यावेळी जागीच असते. काव्याने हा सगळा प्रकार खिडकीतून बघितलेला असतो की कशा प्रकारे नंदिनी ताई जीवाला घरी घेऊन आली आहे आणि जीवा हा नशेमध्ये आहे म्हणून काव्याला हे समजलेलं असतं. काव्या लगेचच हॉलमध्ये येते आणि सगळं काही नंदिनीचं जे काही चाललेलं असतं ते बघत असते. त्यावेळी घरातले सर्वजण झोपलेले असतात ज्याच्या त्याच्या खोलीमध्ये, त्यामुळे कोणालाही याची खबर होत नाही. तर जीवाला आता नंदिनी अक्षरशः लिंबू पाणी पहिल्यांदा देते आणि सगळ्यात पहिल्यांदा त्याला बाथरूममध्ये फ्रेश व्हायला पाठवते. जीवा कुठेतरी फ्रेश झालेला असतो. फ्रेश झाल्यानंतर अक्षरशः त्याचे कपडेसुद्धा नंदिनीच बदलते. त्या-, त्यानंतर त्याच्या केसांनाही तेल लावून देते, त्याच्या केसांचा भांग देखील पाडते आणि मग त्याला पुन्हा एकदा हॉलमध्ये घेऊन येते. हॉलमध्ये तिने स्वतःच्या हाताने त्याला जेवायला वाढलेलं असतं. जीवा जेवत नसतो, त्यामुळे नंदिनी स्वतःच्या हाताने त्याला भरवत देखील असते.
तर त्यावेळी जीवा फक्त हे बरळत असतो की नंदिनी एवढं माझ्यासाठी करायची काही गरज नाही आहे. पण नंदिनी त्याला म्हणते की तुम्ही शांत बसा, तुम्ही दारू पिऊन आलात ना, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की दारू पिऊन येऊ नका म्हणून, तरीसुद्धा तुम्ही एवढी दारू प्यायली. हे बघा आता तुम्हाला माझं ऐकायचं आहे, मी तुमची बायको आहे आणि तुम्हाला जे काही सांगते ते चांगलं सांगते, त्यामुळे उगाचच आता तुमची बुद्धी चालवायची नाही इथे, मी जेवढं सांगेल तेवढंच ऐकायचं. आता नंदिनीने प्रेशर आणलेला असतो, एक बायकोचा तोरा तिने मिरवलेला असतो आणि नंदिनीच्या त्या प्रेशरमुळे आता जीवासुद्धा गप्प बसलेला असतो आणि गप्प बसून बसून फक्त तो ऐकत असतो. नंदिनी स्वतःच्या हाताने जीवाला भरवत असते, जीवाला तिने भरवलेलं असतं. त्यानंतर ताट वगैरे बाजूला सारून पाणी देखील स्वतःच्या हाताने तिने पाजलेलं असतं. कारण काय तर जीवा हा नशेमध्येच असतो अजून आणि त्याला काही कळत नसतं एवढं. तर मग हा सगळा प्रकार काव्या बघत असते. काव्याला खूप वाईट वाटत असतं की जीवाची काय ही अवस्था झाली आहे आणि जीवा किती स्वतःला त्रास करून घेतोय. परंतु नंदिनीताई नंदिनीताई मात्र जीवाचं किती मनापासून करते. नंदिनीताईने जीवाला तिचा नवरा मानलाय, किती हक्काने तिने त्याला जेवायला घातलं, किती हक्काने ती त्याच्यावर ओरडतीये, किती हक्काने नवऱ्याच्या नात्याने सांगतीये की मी जे सांगेल ते ऐकायचं, मी तुम्हाला जे सांगते ते बरोबर सांगते, असं नंदिनीताई किती सहजपणे म्हटली. खरं तर हा सगळा अधिकार माझा होता जीवाला ओरडण्याचा, जीवावर राग दाखवण्याचा, जीवावर प्रेम करण्याचा. परंतु आता नंदिनीताई हे सगळं जीवाच्याबद्दल करताना परंतु नंदिनीताई हे सगळं जीवाच्या बाबतीत करतीये ही गोष्ट काव्या तिच्या डोळ्यांनी बघत असते आणि तिला ते सगळा प्रकार बघून खूपच वाईट वाटतं. नंदिनी ज्या प्रकारे जीवाची सेवा करत असते, जीवाला खायला प्यायला देत असते, ते बघून काव्या स्वतः शॉक असते की नंदिनीताईने नंदिनीताईने तर आता जीवाला नवराही मानलंय. नंदिनी नंदिनीताई जीवाचं एवढं काही बारीक सारीक गोष्टी करतीये, एखादी बायकोच या सगळ्या गोष्टी करू शकते. नंदिनीताई जीवामध्ये अडकली आहे का, जीवामध्ये ती रंगली आहे का? आणि जर असं झालं असेल तर मी मात्र जे पुढं सत्य सगळ्यांना सांगणार आहे की माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे, हे ऐकल्यावर नंदिनीताईचं काय होईल? नंदिनीताई हा माझा निर्णय ऐकेल का आणि खरंच मला जीवासोबत लग्न करून देईल का? कारण आता तिने मनोमन जीवाला नवरा तर मानलाय, त्याचे सगळे काही कर्तव्य ती अगदी व्यवस्थितपणे पार पाडते. मी नंतर जरी तिला ऑप्शन दिला की तू पार्थसोबत लग्न कर, परंतु ती पार्थसोबत लग्न करेल का? सॉरी माझा हा विचार ती ऐकेल का आणि खरंच ती माझी साथ देईल का? काव्याची आता डगमग होत असते. काव्याला कळत नसतं की काय बरोबर आहे काय वाईट आहे. तिने जो विचार केला आहे तो बरोबर आहे की वाईट आहे. तिने जर घरातल्यांना सांगितलं जीवाबद्दल माझं जीवाचं आणि माझं सत्य, तर हे तिच्यावर उलटेल की काय अशी तिला भीती वाटू लागते. कारण तिने ज्या सॉरी कारण नंदिनीला तिने जीवाची जी काळजी करताना बघितलेलं असतं, जीवावर जे प्रेम बघित जीवावरचं तिने जे प्रेम बघितलेलं असतं ते सगळं बघून आता काव्याला मात्र प्रश्न पडलेला असतो आणि काव्या आता विचार करायला लागलेली असते. काव्या आता विचार करायला लागलेली असते की नंदिनी ताईकडे बघता मला ह्या ज्या गोष्टी सोप्या वाटताय त्या गोष्टी खूप अवघड होऊन बसणार आहे. जर नंदिनी ताईने जीवाला जर नवरा मानलेला असेल आणि खऱ्या अर्थाने तिने जर जीवावर प्रेम करायला सुरुवात केली असेल, सगळं ॲक्सेप्ट केलं असेल, तर मात्र जीवाचं आणि माझं कधीही काही होऊ शकत नाही. कारण असं की नंदिनी ताईला मी हर्ट करू शकणार नाही, कारण नंदिनी ताईच्या विरोधात तर मी जाऊ शकत नाही, तिला त्रास होईल असंही मला वागता येणार नाही. आणि मग ही परिस्थिती जशी आहे तशी ॲक्सेप्ट करण्याची सोडून माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय उरणार नाही, हे आता काव्याला कळून चुकलेलं असतं आणि त्यामुळे काव्या आता टेन्शनमध्ये आलेली असते आणि जीवाची अवस्थाही तिला बघवत नसते की काव्याच्या विरहाने, माझ्या विरहाने त्याने काय स्वतःची ही अवस्था करून घेतली आहे. यामुळे आता काव्या तिचा विचार बदलेल की काय हा मोठा प्रश्न असतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की काव्या तिचा निर्णय बदलेल का, की काव्या तिचं आणि जीवाचं सत्य सगळ्यांना सांगेलच, की त्याच्या आधीच भलतंच काहीतरी असं होईल की ही मालिका खूपच लांबली जाईल? तुम्हाला याबद्दल काय वाटतं, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्कीच सांगा. आणि यापुढील काय ट्विस्ट असणार आहे हे आपण उद्याच्या भागात सांगणार आहोत, उद्याच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे जर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा पुढचा ट्विस्ट म्हणजे पार्ट टू जर तुम्हाला हवा असेल तर लगेचच कमेंट करून सांगा. जितक्या जास्त कमेंट येतील तितक्या लवकर एपिसोड हा अपलोड होणार आहे चॅनलवर. सो वाट कसली बघताय, लगेच कमेंट करा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.